कन्नड तालुक्यातील मोहरा गावचा पुढाकार टँकर मुक्त गाव कायमस्वरूपी करण्यासाठी घेतला असून भव्य वृक्ष लागवड संगोपन उपक्रम हाती घेण्यात आलाय. मोहरा गावातील 35 एकर ओसाड गायरान जमिनीवर 2,80,000 रोपांची लागवड करण्याचा संकल्प केला असून आतापर्यंत 2.5 लाख रोपे लागवड करण्यात आली आहे.
72 प्रकारची वृक्ष लागवड या ठिकाणी होत आहे. औषधी वनस्पती, देशी प्रजातीची झाडे, फळे, फुले लागवड केली असून 12ही महिने या ठिकाणी पशुपक्ष्यांसाठी फळे फुले राहतील अशा पद्धतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतला देखील यातून उत्पन्न मिळेल. संगोपनासाठी 2.5 कोटी लिटर क्षमतेचे शेततळे तयार करण्यात आले आहे. याशिवाय 35 एकर क्षेत्रासाठी तारेचे कुंपण करण्यात आले असून सर्व लावलेल्या झाडांना संगोपनासाठी 100% ठिबक सिंचन व्यवस्था करण्यात आली आहे. भविष्यात या ठिकाणी कोट्यवधी रुपये किमतीचा ऑक्सिजन तयार होण्यास सुरुवात होणार आहे. मोहरा गावच्या या भव्य पुढाकाराने प्रकल्पाने पर्यावरणाच्या समृद्धीमध्ये भव्य अशी भर पडणार आहे. या उपक्रमाचा प्रारंभ जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि तहसीलदार विद्याचरण कडवकर कन्नड यांच्या माध्यमातून झाला असून सरपंच समाधान गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सेवक ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प राबवला जातोय. संपूर्ण महाराष्ट्रभर या मोहरा गावचे कौतुक होत आहे. सरपंच समाधान गाडेकर यांचे या ठिकाणी मोलाचे योगदान लाभले. Devidas Thorat, MCN news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी गाडेकर गणेश रघुनाथ, ग्रामस्थ मोहरा. आज कन्नड तालुक्यातील मोहरा गाव हे अत्यंत शेवटच्या टोकाला असलेलं गाव आहे आणि या गावामध्ये कित्येकदा म्हणजे दरवर्षी दुष्काळग्रस्त असलेलं गाव, पिण्याच्या पाण्याची टंचाई भरपूर असते या गावामध्ये आणि सर्वप्रथम टँकर चालू होणारं गाव म्हणजे मोहरा गाव हे कन्नड तालुक्यात सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आज सरपंच ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून जी मोहरा गावची जी पडीक जमीन होती 30 ते 35 एकर जमीन ही कित्येक दिवसापासून ओसाड पडलेली होती. आज ग्रामपंचायत, सरपंच आणि सेवक ट्रस्ट यांच्या माध्यमातून या 35 एकर जमिनीवर किमान 70 प्रकारचे काही फळझाडं, फुलझाडं आणि विविध प्रकारचे वनस्पती, औषधी वनस्पती यांचे 2.5 ते 2.75 लाख झाडं या ठिकाणी आपण आज वन टाईम लागवड करतोय. आणि फक्त झाडं लावूनच फायदा नाही, तर झाडं जगली बी पाहिजेत. या हिशोबानं या पूर्ण झाडांसाठी आपण 2.5 म्हणजे 2,500 कोटी लिटरची 2 शेततळे या ठिकाणी केलेले पाण्याची व्यवस्था म्हणून पूर्ण जमीन ही सुरक्षित राहिली पाहिजे झाडं, त्याच्यासाठी आपण या पूर्ण जमीनला वॉल फेन्सिंग म्हणजे कंपाऊंड केलेलं आहे आणि पूर्ण झाडांना पाणी पोहोचेल या हिशोबानं आपण त्यांना ठिबक, शेणखताची व्यवस्था ही सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि आता एवढे पूर्ण झाडं लावण्याचा उद्देश हाच आहे, दुष्काळग्रस्त गाव आहे, पाणी कमी पडतो. आता एवढी झाडं जरी पूर्ण जगवली गेली त्या ठिकाणी एक ऑक्सिजन हब तयार होईल, त्याच्यानंतर पाणीही चांगलं पडेल आणि जी गावाची ओळख आहे दुष्काळग्रस्त गाव म्हणून ही ओळख कायमची नेस्तनाबूत होईल, यात काही शंका नाही, तीळ मात्रही शंका नाही. आणि सगळी झाडं जगली पाहिजेत. आणि माझा तरी विचार आहे की हा जो प्रकल्प आम्ही या ठिकाणी राबवतोय तो ज्या ज्या गावांमध्ये अशा ओसाड जमिनी पडलेल्या आहे तर तशाच ओसाड पडून न राहता प्रत्येक गावकऱ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला पाहिजेत आणि अशा जमिनी याला या काळ्या पडलेल्या जमिनीला एक हिरवा शालू नेसवण्याचं काम या सर्व गावकऱ्यांनी मिळून हे केलं पाहिजेत, असं माझं तरी एक वैयक्तिक मत आहे.